नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, उद्या आहे vatpornima. तर आदल्या दिवशी त्याची तयारी चालू केली. तर इकडे मस्तपैकी असे गावचे फणस होते, हे कणकवलीचे फणस होते. तर म्हटलं पूजेसाठी सुद्धा आपल्याला पाहिजेत आणि आपल्याला घरीसुद्धा खायला फणस होईल. काफा फणस होता म्हणून इकडे मी घेत होती. तर त्यांना आपलं विचारत होती की हा असेल ना व्यवस्थित, हे माझं सगळं त्यांच्याशी चालू होतं, पण फणस मात्र छान दिसत होता.
तर आहे ना वटपौर्णिमेची खरेदी केली मी. उद्या vatpornima आहे ना, तर आज मी सगळं आणून ठेवले. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी पानं आहेत ना वडाची, ती मी त्या आणली आणि स्वच्छ धुवून ठेवली, कारण फांदीच मिळते. ते आपल्याला हे वाण ठेवायचे असतात ना, त्याच्यासाठी ही पानं आहे बघा 9 मी ठेवलेत, कारण कसं तिकडे आपण लेडीजसुद्धा असतात, त्यांनासुद्धा आपल्याला द्यायचं असतं त्यासाठी. शिवाय आपल्याला खाऊचं पान म्हणजे ओटीसुद्धा ठेवायची असते ना, म्हणून ही 2 खाऊची पानं आणली आहेत. आणि हे ओटीचं सामान म्हणजे जे तिकडे असतंच त्यांच्याकडे आपल्याला मिळतं 20 रुपये. ह्यावेळेस सगळ्यात जास्त महाग आहे, पण आता हे 20 रुपयाचं आणि मग हे आपल्याला ठेवायचं आहे. शिवाय मोठी गुंडीसुद्धा आणली आहे, कारण कसं आम्ही ज्या ठिकाणी जातो ना तिकडे खूप मोठं असं वडाचं झाड आहे, तर कसं हे पूर्ण पुरलं पाहिजे म्हणून ही छान अशी गुंडी आणलेली आहे. आणि हे मणी ना माझे गेल्या वर्षीचे आहेत, तर मी हे आता रात्रीच उद्या सकाळी मला लवकर करायचं आहे, कारण पूजून मला ऑफिसला सुद्धा जायचं आहे. यासाठी हे जे मणी आहेत हे मी आता रात्रीच ओवून ठेवणार आहे. आणि अजून पण मी मणी आणले की ते मी आहे ना याच्यामध्ये टाकायला ठेवणार आहे. बघा हे असं हे मिळतं, हे ते प्रत्येक वाणामध्ये 5-5 असं बनवून आपल्याला ते वाणात ठेवायचं असतं. ते हे सुद्धा आणलं आहे. आणि आंबे आणले, तर आंबे एवढे खास नव्हते, हे असे हे आंबे मिळाले. म्हटलं ह्याचे माझं कसं आता जुनं झालं आहे ना vatpornima, नवीन याला कसं आपण अखंड ठेवतो. तर आता हे जे काप करून मी आपल्या ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. शिवाय हे करवंद आणि जांभळंसुद्धा आणली आहेत. ती जांभळं अगदी एकदम अशी लिबलिबीत झाली आहेत, तर म्हटलं बघू थोडीशी आपण वापरू वाणामध्ये ठेवण्यासाठी. आणि माझ्यासाठी गजरासुद्धा आणला आहे मी, कारण मस्त मोगऱ्याचा सुगंध येतोय, तर म्हटलं एक गजरासुद्धा महाग आहे, 30 रुपयाला एक आहे. तर म्हटलं ठीक आहे असू दे, मी एक गजरासुद्धा आणले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आणलेला आहे आपण काफा फणस. तर आता हा उद्या वाणात पण ठेवायचा आणि घरी खायलासुद्धा होईल. आणि खाऊन झाल्यानंतर ह्याच्या ज्या बिया असतील म्हणजे अटला बोलतात त्याला, त्याची भाजी पण होईल, बॉईल करून सुद्धा होईल. म्हणून हा असा मोठा असा हा काफा फणस आणलेला आहे. तर हे सगळी अशी माझी तयारी झाल्याशिवाय तुम्हाला दिसलं असेल माझ्या हाताला मेहंदी, तर ही काल रात्री मी काढली. म्हटलं की काल काढली म्हणजे आजला थोडीशी रंगेल आणि उद्याला खूप जास्त रंगेल. पण घरातली कामं करून म्हणजे भांडी वगैरे सगळं करून थोडासा तिचा कलर निघत चालला, पण ठीक आहे उद्यासाठी ती राहील. तर अशी सगळी मी तयारी केली आहे. आता उद्या आपल्याला छान मस्तपैकी पूजासुद्धा करायची आहे.
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि सगळ्या महिलांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे वटपौर्णिमा आणि मी कशी दिसते, माझी तयारी वगैरे झालेली आहे आवरून आणि आता मी हे जे आपलं ताट आहे ते भरायला घेतलेलं आहे. तर इकडे मस्तपैकी माझं सगळं कापून वगैरे मी ठेवलं आहे आणि हे ताटसुद्धा. तर आता मी हे सगळं आवरून व्यवस्थित आता मी वडाची पूजा करायला जाणार आहे आणि शिवाय तुळशीला वगैरे पण आपल्याला वाण ठेवायचं आहे ना, तर हे सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर हे बघा ताट छानपैकी सजवलं मी. आता एक एक करून त्याच्यामध्ये हे ठेवून घेते कंकवटी वगैरे, कारण छोटं पडतं ना मग परत निरंजन वगैरे पडायची भीती वाटते. सगळ्यात आधी पहिलं ना ह्याला असं व्यवस्थित कुंकू बिंकू टाकून घेऊ सगळ्या वाणांमध्ये. ताट छोटं असल्यामुळे कसं एकदम हळूहळू करायला लागतं, त्यामुळे पडायची भीती वाटते. आणि हे बघा, हे ना रात्रीच मला एक 1:15 झाला मला हे सगळे मनी होईपर्यंत, कारण सगळं आवरून मग केलं, कारण हे आपल्याला पूजून मग नंतर आपल्याला ते गळ्यामध्ये घालायचं आहे. तर मग चला आता मी वडाची पूजा करण्यासाठी चालली आहे. छानपैकी असं ताट घेतलंय.
तर इकडे माझी तयारी होऊन मी इथे वटसावित्रीची पूजा करण्यासाठी आमच्या जवळपास असलेल्या आश्रमामध्ये तिकडे बरेचसे वड आहे, तिकडे मी गेले होते पूजण्यासाठी. सकाळची वेळ होती, अगदी 10:30चा टायमिंग होता, त्या टायमाला मी तिकडे गेली होती. तर मला गर्दी अशी अजिबात मिळाली नाही, कारण इकडे बरेच असे वड होते, तर त्याच्यामुळे मला अजिबात गर्दी मिळाली नाही आणि लेडीजसुद्धा नव्हत्या, त्यामुळे माझं हे पटापट झालं. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये माझी पूजा झाली. बरेच तिकडे वड असल्यामुळे थोडीफार गर्दी कमी होती. तर तुम्हाला तर माहितीच आहे, वटसावित्रीचे व्रत आहे ते सौभाग्यवती करतात. तर आपला नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि जन्मोजन्मी 7 जन्म हाच पती आपल्याला लाभावा ह्यासाठी हा वटसावित्रीची पूजा करतात. म्हणजेच पूर्वी सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमाकडून मागितल्यानंतर ते यमाने तिला दिले, म्हणजे सत्यवानाचे प्राण वाचले. त्याच्यानंतर हा वटपौर्णिमा साजरी केली जाते. हे असं मी सुद्धा ऐकलेलं आहे, म्हणजे माझ्या आई वगैरे असं त्यांच्या मोठ्या व्यक्तींकडून हे ऐकलेलं आहे. त्याच्यामुळे वटसावित्री करतात. तर इकडे मी बघा असं दोरा जो आहे तो असा अटकवते, कारण दोऱ्याचं महत्त्व म्हणजे हा जो गुंडी असते ही अखंड ठेवायची असते, म्हणजे कोणत्याही प्रकारचं तिला गाठ नसते मारायची. म्हणून मी आपल्या त्या वडाच्या झाडामध्ये ते अडकवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे ती गुंडी सुटलीसुद्धा नाही पाहिजे आणि तुटलीसुद्धा नाही पाहिजे. यासाठी मी इकडे असा जाड धाग्याचा धागा घेतला होता आणि जो शेवट आपले 7 फेरे मारून झाल्यानंतर जो उरतो तो आपल्याला तोडायचा नसतो, तो डायरेक्टली आपल्याला तिकडे अडकून ठेवायचं असतं.
7 जन्म बांधून ठेवले दिशांचे बाबा.
तर पूजा वगैरे करून मी घरी आली, कारण माझी लवकरच पूजा झाली, जवळजवळ 10 ते 15 मिनटंच लागली मला पूजा करण्यासाठी. घरी आल्यानंतर देवासाठी एक वाण ठेवलं आणि स्वामींच्या चरणीसुद्धा एक वाण ठेवलं आणि तुळशीलासुद्धा एक वाण ठेवायचं असतं, तर ते सुद्धा इकडे मी केलं. तुळशीसाठी पण एक वाण ठेवून घेतलं आणि मग तुळशीचं देऊन झाल्यानंतर मग दिशांच्या बाबांनासुद्धा मी वाण देणार.
तर तुम्हाला जर पूर्ण आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपले येणारे व्हिडिओ पाहता येतं. मंडळी, अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार. तोपर्यंत धन्यवाद.